सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दिनांक 23 जून 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाची बोगस बिले अधिकाऱ्यांच्या खिशात. विभागाचा कारभार चव्हाट्यावर, दोषींवर कारवाईची मागणी. ग्रामीण भागातील महिला आणि मुलींच्या सक्षमीकरणाचा केवळ दिखावा करणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाचा भ्रष्ट आणि बेजबाबदार कारभार आता चव्हाट्यावर आला आहे. महिला व बालकांच्या विकासासाठी असलेल्या विविध कल्याणकारी योजनांच्या निधीत केवळ कागदोपत्री खरेदी दाखवून बोगस बिलांच्या आधारे लाखो रुपयांचा मलिदा वाटण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. ज्या विभागावर महिला आणि बालकांचे भविष्य घडवण्याची जबाबदारी आहे, त्याच विभागात अधिकाऱ्यांनी संगनमताने स्वतःचा आर्थिक विकास साधल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी कारवाई करावी, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. अंगणवाड्यांना प्रत्यक्षात साहित्य न पुरवताच सेविकांकडून पावत्यांवर सह्या घेऊन निधी हडपल्याचा आरोप. बेटी बचाव बेटी पढाओ आणि पोषण भी पढाई भी सारख्या महत्वाकांक्षी योजना जिल्ह्यात केवळ कागदांवरच, अंमलबजावणीचा बोजवारा. एसटीतून 6.5 लाखांचे दागिने लंपास. शिरवळ बसस्थानकाची घटना उघडकीस. भुईंज पोलिसात पाच महिलांविरुद्ध तक्रार दाखल. परेल ते कोल्हापूरला जाणाऱ्या बसमधील प्रवासी महिलेच्या सोन्याच्या दागिन्यांवर महिला चोरट्यांनी डल्ला मारला आहे. संशयित महिलांनी प्रवासी महिलेच्या पिशवीतील सोन्याचे दागिने असलेला डबा लंपवला. या घटनेत 6.5 लाखांचा ऐवज लंपास झाला आहे. या प्रकरणी भुईंज पोलीस ठाण्यात पाच महिलांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. जिल्ह्यातील धरणांच्या पाणी पातळीत वाढ. कोयना, वीर, कनेरमधून विसर्ग सुरू. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाची संततधार कायम आहे. त्यामुळे कोयना, धोम, धोम बलकवडी, कनेर, उरमोडी, तारळी, वीर धरणांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. कोयनेच्या पायथा वीजगृहातून तर वीर व कनेर धरणांच्या दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यात 20 लघु मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्याने पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. वडूत वाडे येथील नदीवरील पूल प्रवासासाठी धोकादायक. सातारा ते लोणंद रस्त्यावरील वडूत व वाडे येथील पुलांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. मुख्य पुलाच्या भिंतीवर झाडा झुडपांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे हा पूल धोकादायक बनला आहे. या पुलावरील अवजड वाहतूक जिल्हा प्रशासनाने बंद करावी, अशी मागणी वाडे ते शिवतर गावातील ग्रामस्थांनी केली आहे. वाडे येथील नदीच्या पुलावर तर पावसाळ्यात 2-2 फुटापर्यंत पाणी साठत असते. त्यामुळे पुलावर चिखलाचा राडारोडा झालेला असतो. वाहन चालकांना वाहने चालवणे अवघड होत असते. खराब रस्त्यामुळे या पुलावर अनेकदा मोठे अपघात झाले असून अनेकांनी आपला जीव गमावला आहे. सध्या वाड्यातील पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट होणे गरजेचे आहे. वडूत येथील कृष्णा नदीवरील मुख्य पुलावरील भिंतीमध्ये मोठमोठी झाडे अनेक वर्षे उगवली असून त्यामुळे भिंतींना धोका निर्माण झाला आहे. साताऱ्यात जिल्हा परिषद चौकातच पादचाऱ्यांच्या जीवाला धोका.
चौकात फुटलेल्या चेंबरमुळे अपघातांचे प्रमाण वाढले. पवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट रस्त्यावर असलेल्या जिल्हा परिषद चौकातील अपार्टमेंटमधील दुकानगाळ्यांच्या समोरील पदपथावर व्यावसायिक दुकानदारी थाटत आहेत. त्यामुळे या पदपथावरील सिमेंटची झाकणे फुटली आहेत. या उघड्या चेंबर्समुळे पदपथावरून चालणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. तर चेंबरच्या खड्ड्यात पडून पादचाऱ्यांचे अपघात होत आहेत. येथील पदपथाला अतिक्रमणाचा विळखा बसल्याने नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. ठोसेघर मार्गावर दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प, रस्ते खचण्याचे प्रमाण वाढले, प्रशासनाकडून उपाययोजनांची गरज. साताऱ्याच्या पश्चिमेला ठोसेघर, चाळकेवाडी, सांडवली या परिसरात पावसाची संततधार सुरू असून या परिसरातील जनजीवन विस्कळीत होत आहे. शनिवारी रात्री ठोसेघर मार्गावर दरड कोसळली, त्यामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. रस्ता खचण्याचे प्रमाण वाढले असून चाळकेवाडी, चिखली, जांबे, पांगार रस्त्यावरील मोठी मोठी दगडी वाहून येत आहेत. त्यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. तरी प्रशासनाने याबाबत योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. खिंडवाडी, तालुका सातारा येथे केमिकल ट्रक उलटल्याने 5 तास वायू गळती. मुंबईहून कोल्हापूरच्या दिशेने केमिकल घेऊन निघालेला टँकर सातारा शहराजवळील खिंडवाडी येथील सेवा रस्त्यावर उलटून मोठ्या प्रमाणावर वायू गळती झाली. सुमारे 5 तासांहून अधिक ही वायू गळती चालू होती. मात्र सुदैवाने कोणालाही दुखापत व त्रास झालेला नाही. अपघातामुळे मात्र परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सनपाने, तालुका जावळी येथे शेतातील तारेमध्ये सोडलेल्या वीज प्रवाहामुळे एकाचा मृत्यू. सनपाने, तालुका जावळी येथे शेतात बांधावर लावलेल्या तारांमध्ये विजेचा प्रवाह सोडण्यात आला होता. त्याला स्पर्श झाल्याने शॉक लागून एकाचा मृत्यू झाला. अशोक सुभाष कोंडाळकर असे मृत व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी विठ्ठल उर्फ आशिष गोविंद दुर्गावळे, वय 39, राहणार सनपाने, तालुका जावळी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बनपुरी, तालुका खटाव येथे निष्पाप व्यक्तीचा बळी घेणारे कुठे आहेत? अख्खे बनपुरी गाव हवालदिल. खटाव तालुक्यातील बनपुरी गावच्या हद्दीत झालेल्या अपघातामुळे अख्ख्या बनपुरी गावाला त्रास होत आहे. अख्खे गाव त्यामुळे हवालदिल झाले आहे. संशयित बेपत्ता असून निरपराधाचा अचानक बळी गेला. या प्रकरणातील नेमक्या आरोपींना अटक करण्यासंदर्भात वडूज पोलिसांची कसोटी लागणार आहे. माळशिरस तालुक्यातील पिंपरी गावचे कैलासवासी संजय करचे हे दिनांक 15 जून रोजी पिकअपने कांदा घेऊन चालले होते. खटाव तालुक्यातील बनपूर येथे किरकोळ अपघातानंतर नुकसान भरपाई देण्याच्या कारणावरून संजय कचरे यांना गावातील युवकांनी जोरदार मारहाण केली. यामध्ये उपचार घेऊन घरी परतल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर नातेवाईकांनी वडूज पोलीस ठाण्यात ठिय्या देऊन खुनासह रॉबरीचा गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर रात्री उशीरपर्यंत बनपुरी गावातील प्रमुख कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या दिला होता. त्यावेळी पोलिसांनी नक्की मारहाण प्रकरणात कोण कोण आरोपी आहेत त्यांची नावे सांगा असे आवाहन केले होते. याचा तपास सुरू असल्यामुळे अख्खे बनपुरी गाव हवालदिल झाले आहे. वाडा कुंभरोशी, तालुका महाबळेश्वर अपघातातील वाहन चालकाचा शोध घेण्याची ग्रामस्थांची मागणी. महाबळेश्वर तालुक्यातील वाडा कुंभरोशी येथे पायी निघालेल्या एका वृद्धाला अज्ञात वाहनाने धडक दिली होती. त्यामध्ये बापू लक्ष्मण जाधव यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतरही संबंधित वाहन चालकाचा शोध पोलिसांना घेता आले नाही. त्यामुळे पोलीस ठाण्यात जाऊन ग्रामस्थांनी अपघातातील वाहन चालकाचा शोध घेण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण पवई नाका, सातारा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.